आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेऊन येत आहे, हवामान बदल आपली जबाबदारी. मित्रांनो, हवामान बदल फक्त हवामान वेगळं होणं नव्हे, तर आपल्या आपल्या पृथ्वीच्या आरोग्याची लाल चेतावणी आहे. माझ्या आईने मला एकदा विचारलं, ईश्वरी, घरात धूर झाला तर तू काय करशील? तेव्हा मी म्हणाले, खिडक्या उघडेन, पाणी टाकेन, सगळ्यांना सुरक्षित ठेवेन. तेव्हा माझी आई शांतपणे म्हणाली, बाळा, पृथ्वी आपलं घरच आहे, पण तिच्या घरामध्ये किती धूर होत आहे आणि आपण मात्र काहीच करत नाही. छे! या वाक्याने मला पहिल्यांदा जाणवलं, हवामान बदल हा फक्त पुस्तकातला धडा नाही, तर आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. हवामान बदल म्हणजे फक्त हवामान वेगळं होणं नव्हे, तर पृथ्वीच्या आरोग्याची लाल चेतावणी आहे. आज आपण पाहतो, उन्हाळा सुरू होण्याआधीच उकाडा, पावसाळ्यात तर कधी पाऊसच नाही, तर कधी मुसळधार पाऊस व पूर, दुष्काळामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. एवढंच काय, तर आपल्या गावातही आपण अनुभवतो, कधी धुळीचे वादळ, कधी अचानक गारपीट, कधी रिकामे तळे, तर कधी पाणी साचून रोगराई. मित्रांनो, याचा अर्थ स्पष्ट आहे की हवामान बदल हा आपल्या दारात उभा आहे. यात जबाबदार कोण? तर यात जबाबदार कोणीही नाही मित्रांनो, आपण सर्व यास जिम्मेदार आहोत. झाडांची अतितोड, प्लास्टिकचा अतिवापर, धूळ सोडणारी वाहने, कारखान्याचा प्रदूषण, अशा आपल्या या छोट्या छोट्या चुका पृथ्वीच्या मोठमोठ्या जखमा बनत चालल्या आहेत. म्हणून मित्रांनो, आपल्याला हवामान बदल टाळलं पाहिजे आपण आणि आपण आपली पृथ्वी वाचवली पाहिजे. आज आपण किती प्लास्टिकचा वापर करत आहोत. आज सर्वत्र पाहिलं तर आपल्याला प्लास्टिक दिसत आहे. आपण त्याचा वापर टाळू शकतो मित्रांनो, आणि त्यामुळे प्रदूषणही कमी होईल आणि आपलं आरोग्य निरोगी राहील. पृ नळ चालू ठेवणं म्हणजे पृथ्वीचे अश्रू वाहणं. आज आपण किती पाण्याचा वापर करत आहोत, ते जर आपण कमी केलं तर ते फार चांगलं होईल. आपण आपल्या पृथ्वीला आई म्हणतो, तर तिचे अश्रू जर वाहत असतील तर आपल्याला आवडेल का? नाही ना. म्हणून आपण नळ बंद ठेवलं पाहिजे आणि पाण्याचा बचाव केला पाहिजे. प्लास्टिक कचरा जाळणं म्हणजे आकाशाला जखम करणं. जशी पृथ्वी आपली आई आहे ना, तशी आकाश हा आपला बाप आहे. आणि आपल्या वडिलांना जर जखम झाली तर आपल्याला आवडेल का? नाही ना. म्हणून आपण कचरा जाळला नाही पाहिजे पाहिजे आणि त्याचं पौष्टिक खत बनवलं पाहिजे. मित्रांनो, चला आपण सर्वांना सांगूया, आपले आई, वडील, आजी, आजोबा, ताई, भाऊ, शेजारी सगळ्यांना सांगूया, पृथ्वी आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण निभवली पाहिजे, पार पडली पार पाडली पाहिजे. आपल्या गावातला मला एक साधा प्रसंग आठवतो. तळे कोरडे पडले होते, प्राणी पक्षी पाण्यासाठी भटकत होते. गावात टँकर आला होता. तेव्हा आपण म्हणत होतो, पाऊस यावा, पाऊस यावा. आज पृथ्वी म्हणत आहे, मला वाचवा, मला वाचवा, पण तिचा हा आवाज कोणीच ऐकत नाहीये. मित्रांनो, जर उद्या जर उशीर झाला आणि आपण तिचा आवाज ऐकलाच नाही तर उद्या खूप काही घडू शकतं. म्हणून मित्रांनो, योग्य वेळी आपण योग्य काम केलं पाहिजे. म्हणून आपण तिचा आवाज ऐकला पाहिजे आणि हवामान बदल टाळला पाहिजे. तसंच मित्रांनो, गांधी बापूने म्हणलं आहे, पृथ्वी सगळ्यांच्या गरजा भागू शकते पण लोभासाठी नाही. आता हा विचार फक्त ऐकण्याचा नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्याचा आहे. चला तर मग मित्रांनो, हातात हात घालून म्हणूया, हवामान नाही बदलणार, आपण बदलवणार. पृथ्वी वाचू, भविष्य घडू. धन्यवाद.